नवा महिना आजपासून सुरू होत आहे. दर महिन्याप्रमाणे यंदाही देशात अनेक मोठे बदल होणार आहेत. या नियमाचा थेट सर्वसामान्यांच्या खिशावर परिणाम होणार आहे. एक मेपासून एलपीजी गॅस सिलिंडरच्या किमती ते एटीएममधून पैसे काढणे महागणार आहे. एक मेपासून एकूण पाच नियमात बदल होणार आहेत. एक मे रोजी ऑइल मार्केट कंपन्या एलपीजी गॅसच्या किमतीबाबतीत विचार करण्याची शक्यता आहे. एक मे रोजी एलपीजी सिलिंडरचे नवे दर जाहीर होण्याची शक्यता आहे. मागील महिन्यात एकोणीस किलोग्रॅमचं या एलपीजी गॅस सिलिंडर कंपनीत किमतीत कपात करण्यातच कपात करण्यात आली होती. तर सरकारने घरगुती गॅस सिलिंडरचा दर वाढवून सर्वसामान्यांना झटका दिला होता. बारा किलोग्रॅमच्या घरगुती सिलिंडरच्या दरात पन्नास रुपये वाढवले होते. त्यामुळे आता एक मे रोजी सर्वसामान्यांचं एलपीजी सिलिंडरच्या किमतीवर लक्ष असणार आहे. एटीएफ, सीएनजी, पीएनजीचे दर एलपीजी सिलिंडरसहित एअर टबा टर्बाईन फ्युलच्या दरात बदल केले जाणार आहेत. एटीएफच्या किमतीत घट किंवा वाढ केल्यास त्याचा परिणाम हवाई यात्रा करणाऱ्या प्रवाशांच्या खिशावर होणार आहे. एक मे रोजी सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत बदल देखील पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एटीएमच्या नियमात बदल. एटीएम मशीनमधून पैसे काढणे देखील महागणार आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावावर फी वाढवण्याची मान्यता दिली आहे. एक मेपासून ग्राहक होम बँकेच्या ऐवजी दुसऱ्या बँकेच्या एटीएममधून पैसे काढणे महागणार आहे. एका ट्रान्झॅक्शनवर सतरा रुपयांऐवजी एकोणीस रुपये शुल्क आकारले जाणार आहे. तर दुसऱ्या बँकेच्या एटीएममधून शिल्लक रक्कम तपासण्यावर सहा रुपयांऐवजी सात रुपये आकारले जाणार आहे. अनेक बँकांच्या वेबसाईटवर फ्री लिमिटनंतर ट्रान्झॅक्शनवर शुल्क आकारण्याविषयी माहिती देणे सुरू करण्यात आलं आहे. यात H D F C, P N B, IndusInd बँकेचा समावेश आहे. रेल्वे तिकीट बुकिंगचा नियम. एक मेपासून होणारा चौथा बदल म्हणजे भारतीय रेल्वेशी संबंधित आहे. रेल्वे तिकीट बुकिंगच्या नियमात बदल केले जाणार आहेत. वेटिंग तिकीट फक्त जनरल कोचसाठी असणार आहे. तर वेटिंग तिकीट घेऊन स्लीपर कोचमधून प्रवास करता येणार नाही. आगाऊ रिझर्व्हेशन अवधी एकशे वीस दिवसांनी घटवून साठ दिवस करण्यात आला आहे.
आर आर बी योजना होणार लागू. मे महिन्यात आणखी एक मोठा बदल होणार आहे. एक मे पासून देशातील अकरा राज्यात वन स्टेट आर आर बी योजना लागू होणार आहे. राज्यातील सर्व ग्रामीण बँकांना एकत्र जोडून एक मोठी बँक तयार करण्यात येणार आहे. यात सर्व बँकिंग सेवा मिळणार आहेत. ग्राहकांना आधीपेक्षा अधिक सेवा मिळणार आहेत. हा बदल उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेशसहित इतर राज्यात लागू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.